नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असा ज्यूस बनवूया, उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा किवीपासून. खूप छान होतो हे ज्यूस. आपण 2 किवी घेतले, त्या किवी अशा अजिबात नरम नाही, त्या कडक किवी येते ह्या. आता आपण कट करून यामध्ये काप करून घ्यायचं असं सुरीनं. हे ज्यूस खूप टेस्टी पण लागतोय. अशा पद्धतीने मी 2 किवी कापून घेतले त्या. आता एक भाग आपण त्याचा बारीक बारीक काप करणार आहे डेकोरेशनसाठी. 2-3 काप आपण करून ठेवणार आहे ते साईडला. अशा पद्धतीने पातळ असं सलास काढून ठेवायचं. आता ही किवीचा आपण गर काढून घेऊया. चमच्यानं असा काढून घ्यायचा, सगळा गर निघतोय बघा. चमच्यानं तुम्ही असा काढून घ्या, पूर्ण गर निघतोय. उष्णता वाढल्यामुळे आपण असं थंड पदार्थ आपण खाल्लं पाहिजे तर, म्हणून आपण ज्यूस असं उन्हाळ्यामध्ये करून प्यायचा. मग अशा पद्धतीने सर्व आपण गर काढून घेतला त्यातला. तर बाकीचा पण आपण काढून घेणार आहे. ही किवी खूप चवीला पण आहे, टेस्टी पण आहे. मी सर्व गर काढून घेतला बघा, अजिबात राहिला नाही. 2 चमचे साखर घालूया. आणि थोडंसं आपण मीठ घालणार आहे. मी गलासातही सब्जा भिजत घातला होता, ते सगळं आता आपण ओतून घेणार आहे पाण्यासहित. सब्जा घातल्यामुळे जास्त थंडावा होतो आपल्या शरीराला. उष्णताला सब्जा खूप शरीराला फायदेशीर आहे. अशा पद्धतीने आपण ज्यूस बनवून घेतला बघा. आता ओतूया गलासामध्ये. आता भांड्यात थोडंसं पाणी ओतून ते पण ओतून घेऊया. आता बर्फाचा आपण 2-4 असं खडं घालणार त्यात.
आणि वरून थोडा सब्जा घालूया. आवडत असला तर तुम्ही घाला, नाही तर पहिला पण घातला आहे. जास्त कुणाला नाही आवडत तर कमी घातला तर चालेल. मला सब्जा जास्त आवडतो म्हणून मी अजून थोडासा वापरला. आपला ज्यूस तयार झाला आहे. असे आपण एक काप लावूया आपण त्याचा किवीचं डेकोरेशनसाठी. बघा ह्या वाट्या कशा बनलेल्या त्या किवीच्या, आपण सर्व काढून गर घेतलेल्या, त्याच्यामध्ये असं एक काप ठेवे, असं वाटतं की अर्धी किवी ठेवल्यासारखं. खूप टेस्टी लागतोय, तुम्ही पण करू नक्की बघा. अशा पद्धतीने ज्यूस किवीचा खूप सोप्या पद्धतीने बनवला आहे. आपल्या शरीराला थंडावा देणारा हा ज्यूस आहे, खूप मस्त झाला आहे. रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.